हाय फ्रेंड्स, नमस्कार. कशा आहात सगळे? I hope की सगळे मस्त आणि मजेत असणार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आमच्या आई अचानक हे पंढरपूरची यात्रेसाठी निघाले. तर मग त्या आज सकाळी पाचलाच जाणार आहे, मग म्हणून मला चारलाच उठून लवकर त्यांच्यासाठी स्वयंपाक हा करायचा होता. मग मी सकाळी चारला उठली, मग आंघोळ वगैरे केली. मग आता माझी आंघोळ झाल्यानंतर मी आधी सगळ्यात आधी गॅसवर वांगे हे वांग्याचं भरीत आणि दशम्या करायच्या होत्या कण्हण्याच्या. मग मी वांग्या आज वांगे हे ठेवून दिलेले गॅसवर कमी गॅस करून आणि एका साईडला चटणी, लसूण, जिरं आणि नमक, हळद टाकून कण्हण्याचं पीठ, बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ हे सगळं मिक्स करून त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि मग ते पाणी टाकून मिक्स करून ती कणिक पूर्ण मळून घ्यायची. आणि मग ही कणिक मळली गेली माझी आणि आता मग मी दशम्या करणार आहे. तर दशम्या करण्यासाठी एका साईडला मी दशम्या करून घेते म्हटलं आणि तोपर्यंत एका साईडला वांगे हे होऊन जातील. मग त्याच्यासाठी मी वांगे क ठेवून दिले एका साईडला आणि एका साईडला दशम्या करते, कारण आईंना लवकर जायचं होतं म्हणून मला पटापट करायचं होतं. मग माझ्या दशम्या झालेल्या आहे. मग मी आता कढईमध्ये जिरं टाकलं, मोहरी टाकली आणि लसूण, कढीपत्ता वगैरे आणि शेंगदाणे, कांदे असं टाकून याला परतवते गॅसवर. आणि मग जे वांगे होते त्याच्यावरची साल काढून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये ते वांग्याचं मधलं जे भरीत आहे त्याच्यामध्ये मी चटणी आणि हळद टाकून दिली आहे, नमक टाकून दिलं आहे. आणि मग मी ते आता याच्यामध्ये कढईमध्ये मिक्स करून कोथिंबीर वगैरे टाकून भरीत पण माझं रेडी झालं आहे. मग भरीत रेडी झाल्यानंतर मी एका साईडला चहा पण ठेवून घेतली लगेच, कारण मग आईंना उशीर झा होणार होता, त्याच्यासाठी मला फटा पटापट करायचं होतं. मग मी आता चहा पण ठेवून दिलेला आहे. आता आईंना चहा देऊन देते. आता आईंना तोपर्यंत आईंची तयारी, आई तयारी करताय. आता आईंची तयारी झाली, केस वगैरे घातले गेले त्यांचे. म्हटलं मग आता आता आधी तुम्ही सगळ्यात आधी चहा घेऊन घ्या. मग आता ते चहा घेणार आहे, त्याच्यासाठी मी त्यांना आधी आधी चहा देऊन देते, म्हणजे कसं बाकीचे कामं मला नंतर करता येतील. मग मी आता त्यांना चहा देऊन देते. मग त्यांची चहा झालेली, बॅग पण पॅक झाली आहे. पण त्यांनी असा विचार केला की मी मोठी बॅग घेऊन जाते. मग अजून तिथून कपडे काढले आणि मोठी बॅगमध्ये ठेवले. आता मी त्यांचा नमस्कार करते. ते जात आहे आता पंढरपूरला. मग माझी मावशी वगैरे जाणार होती, ते मावशी काका आले होते सोडायला स्टेशनपर्यंत. मग ते आता रिक्षामध्ये जात आहे स्टेशनपर्यंत. तर ते आता पंढरपूरला निघाले. म्हटलं चला आता बाकीचे कामं तर बाकी आहे. आज तर देवपूजा लेट झाला, कारण आईंना लवकर जायचं होतं म्हणून मला आधी स्वयंपाक करावा लागला त्यांच्यासाठी. मग नंतर मी देवपूजा केली आणि आता मग मिस्टरांसाठी, माझ्यासाठी आणि आमच्या पप्पांसाठी मी आता चहा करते. मग आता म्हटलं चल चहा ठेवून देऊ, आज पाणी पण येणार होतं आमचं प्यायचं. मग पाण्याच्या दिवशी खूप कामं असतात म्हटलं, म्हणून मी फटाफट आधी स्वयंपाक करून घेते म्हटलं, कारण वांग्याचं भरीत आणि दशमी आईंसाठीच केलं होतं. मग आम्हाला उडदाची डाळ आणि पोळ्या करणार होती आणि पप्पांसाठी तर एक भाकर टाकायची होती, पण म्हटलं भाकर आतापासून जर केली तर ती गार होऊन जाईल, म्हणून मी आधी पोळ्या करून घेते आणि भाजी करून घेते. मग मी आता एका साईडला फटाफट पोळ्या टाकून घेतलेल्या आहे आणि मग पोळ्या टाकल्यानंतर मग मी एका साईडला भाजी करून घेईन म्हटलं. जोपर्यंत पोळ्या टाकते तोपर्यंत मी कुकरमध्ये मटाची डाळ ही सॉरी उडदाची डाळ ही टाकून दिलेली होती. एक शिट्टी घेऊन घेते म्हटलं, म्हणजे कसं फटक्यात भाजी होऊन जाईल. मग आता पोळ्या टाकल्या गेल्या, म्हटलं चला आता पटकन कढईमध्ये भाजी पण करून घेते. आता मी भाजी केलेली आहे. मग भाजी झाल्यानंतर थोडं ग गरम पाणी टाकायचं होतं, मग मी त्याच कुकरमध्ये थोडं गरम पाणी केलं आणि त्या भाजीमध्ये सगळं मिक्स मिक्स केलं, नमक हळद वगैरे टाकून आणि ते गरम पाणी टाकून त्याच्यामध्ये मग कोथिंबीर टाकली धुवून आणि मग आता माझी भाजी पण ही झालेली आहे. मग म्हटलं आता भाजी झाल्यानंतर मी पाणी आलं आहे, मग आता आधी पाणी भरून घेते म्हटलं. मग पाणी भरून घेतलं मी. नंतर मग म्हटलं कपडे धुवून घेते, कारण पावसाळ्याचा आज आमच्याकडे रात्रभर पाऊस होता. मग पावसाळ्याचे अजून कपडे वाळत नाही लवकर, म्हणून मग मी आधी कपडे धुवून टाकून दिले. मग आता आमच्याकडे पाणी आलं होतं, मग आधी झाडांना पाणी मारायचं होतं. म्हटलं चला आधी झाडांना वगैरे पाणी मारून घेते मी आणि मग पुढचं कंपाऊंड पण मी लगेच धुवून घेते म्हटलं, म्हणजे मग कसं टेन्शन नाही. मग मी आता कंपाऊंड पण धुवून घेतलं. मग कंपाऊंड धुतल्यानंतर म्हटलं आता आधी मी देवाचे भांडे धुवून घेते, कारण ते खूप खराब झालेले होते. आणि उद्या सोमवार पण आहे आणि आता आषाढी एकादशी येते, म्हटलं मग ते भांडे काही चांगले वाटत नाही, त्याच्यासाठी मी आधी त्यांना स्वच्छ धुवून घेतले आणि मग त्यांना सुकण्यासाठी फॅनखाली मी ठेवून दिले, कारण बाहेर तर पाऊसच येतो आहे कंटिन्यू, म्हणून बाहेर काय सुकणार नाही ते, मग घरातच फॅनखाली ठेवले. मग म्हटलं आता भांडे तर धुतले गेले, मग आता एका साईडला भात लावून देते थोडासा, कारण रात्रीचं वरण हे उरलेलं होतं थोडंसं, मग त्याच्यासाठी भात लावायचा होता आणि भात लावून दिला. आणि एका साईडला आता पप्पांसाठी मी भाकरी करते. मग आता भाकरी झाली का भात झाली का म्हटलं मग स्वयंपाक झालेला राहिला, म्हणजे कसं जेवायला जर आले तर त्यांना पण उशीर नको व्हायला. मग मी आता भाकरी करून घेतली फटक्यात आणि भात एका साईडला चालू आहे. मग भाकरी झाली का भात झाला का मग पप्पांना यायला थोडे वेळ होता, मग म्हटलं तोपर्यंत किचन साफ करून घेते. मग आता मी किचन साफ करून घेतलेलं आहे. मग किचन साफ झाल्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे करू आणि मग माझं हो आवरलं जाईन. मग आज आईंना लवकर जायचं होतं, मग म्हणून मला लवकर उठावं लागलं आणि लवकर उठल्यामुळे माझे कामंही आज खूप पण खूपच लवकर झालेली आहे. पाणी असूनही माझी कामंही सगळे लवकर झालेली आहे. तर लवकर उठलेल्याचा पण फायदा असतो. तर आता माझं किचन साफ झालं आहे. तर चला फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा.